आज तुम्ही बघा, जे आंध्रातले लोक आहे त्यांना जर महाराष्ट्रीयन लोक जर जेवायला बोलवायचे असले तर तिथं मनोज जरांगे पाटील यांचा फोटो लावून ते लोक धंदा करते. आणि गाजलेलं आहे, तुम्ही कुठल्याही राज्यात जर गेले आणि मनोज जरांगे पाटील यांना ओळखते. मनोज जरांगे पाटील यांना त्यांना विधानसभेमध्ये ते मुख्यमंत्री पदासाठी बी उभे राहिले असते, तर म्हणजे ते दावेदार होते, इतके एक आमदार निवडून आले असते.
मग जरांगे पाटलांची हवा फक्त महाराष्ट्रामध्ये नसून गुजरात, हरियाणा, आंध्र प्रदेश, कर्नाटकमध्ये सुद्धा आहे का?
आहे, आंध्र प्रदेशमध्ये तुम्ही जा, आता मी नेहमी तिरुपती बालाजीला जातो, मनोज जरांगे पाटील हे नाव ऑल ओव्हर वर्ल्ड गाजलेलं आहे. तुम्ही कुठल्याही राज्यात जर गेले आणि मनोज जरांगे पाटील यांना ओळखते, जसं स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांची क्रेज होती त्याच पद्धतीने मनोज जरांगे पाटलाचं आहे. आज तुम्ही बघा, जे आंध्रातले लोक आहे त्यांना जर महाराष्ट्रीयन लोक जर जेवायला बोलवायचे असले तर तिथं मनोज जरांगे पाटील यांचा फोटो लावून ते लोक धंदा करते. आणि आपल्याकडचे सर्वसामान्य लोक गेले की ते तो फोटो पाहून त्या हॉटेलमध्ये जातात. याचा मला बऱ्याच वेळा अनुभव आलेला आहे. आता अजून कुठं गेलो होतो मी?
तुमची सगळं गंगाधर काकू.
मी दिल्लीला गेलो होतो. दिल्लीलाही म्हणजे मराठी बांधव भेटले होते आणि जरांगे पाटलाच्या आंदोलनात राहून राहून बऱ्याच लोकांच्या आपल्या ओळखी झालेले. कुठेही गेलं तर लोक म्हणते अरे हे जरांगे पाटील यांच्या सहकारी, यांच्यासोबत राहिलेलं, म्हणजे एक अभिमानास्पद वाटतंय. जरांगे पाटील आज लंडनमध्ये, आज जेव्हा तुमचं प्रयागराजचा हे झालं स्नान, तिथं लोक हे बॅनर घेऊन हे केले. आता अमरनाथला गेले, अमरनाथला बाबाचं दर्शन घेतले, त्या तिथं मनोज जरांगे पाटलाचे बॅनर झळकतात. बद्रीनाथ केदारनाथला गेले तिथंही बॅनर झळकतात. तर मनोज जरांगे पाटील हे जागतिक लेवलचे नेते झालेले, मुंबईला येणारे.
जर आपण पाहिलं तर गुजरातमध्ये पटेलांनी आंदोलन केलं, हरियाणामध्ये जाट लोकांनी केलं, आता महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे. यांची परिस्थिती तशीच होईल का?
तुम्ही बघा ना, गुजरातमधलं ज्या पटेलांचं आंदोलन झालं ते एक ठराविक कालावधीपर्यंत चाललं आणि ते जे हार्दिक पटेल आहे त्यांना पक्षामध्ये घेऊन ते आंदोलन मोडण्यात आलं. मनोज जरांगे पाटील यांना खासदारकीच्या वेळेस बरेच खासदार निवडून आणायचे, म्हणजे दिल्ली दरबारी जाण्याचा चान्स होता, तो नाकारला त्यांनी. त्यांना विधानसभेमध्ये ते मुख्यमंत्री पदासाठी बी उभे राहिले असते, तर म्हणजे ते दावेदार होते, इतके एक आमदार निवडून आले असते, पण त्यांना सगळं डोळ्यासमोर दिसत होतं. सर्वसामान्य मराठी सांगत होते फक्त तुम्ही उमेदवार द्या, निवडून आम्ही आणतो, पण राजकीय महत्त्वाकांक्षा नव्हती. हे फक्त दोन गोष्टींनी जरांगे पाटलाला फसवू शकत होते, एक तर पैशाचा आमिष देऊन, नाहीतर राजकीय हे देऊन. तर मनोज जरांगे पाटील रुपया कोणाचा घेऊ शकत नाही आणि राजकीय महत्त्वाकांक्षा नाही, त्यामुळं आणि यांच्या मागे ईडी सीडी यांच्या मागे चौकशी लावण्याचं यांच्याकडं काहीच नाही, त्यामुळं हे हतबल झालेले. त्यामुळे हे आंदोलन जेवढ्या पण दिवस चालन ते डबल ताकदीनं ते वनवा पेटत चालणार आहे, कारण लोकांना दिसतंय ना की मनोज जरांगे पाटील यांचा त्याग काय. त्या आंदोलनाशी या आंदोलनाची तुम्ही बराबरी करूच शकत नाही. उलट हे जे गुजरातचे पटेल असतील, हे जाट असतील, हे लोक मनोज जरांगे पाटील यांना भेटून गेलेले आहे आणि तुम्ही फक्त आमच्याकडे या आणि आम्हाला पुन्हा हे द्या आणि सगळे मिळून आपण या आरक्षणाच्या लढाईत अजून म्हणजे हे पूर्ण भारत लेवलला करू असं सगळ्यांची विनंती होती.